Hello everyone, welcome back to my channel. इथे मी इव्हिनिंगला शूट आहे ते चालू केले, म्हणजे ब्लॉगिंग आहे ते चालू केले. जस्ट पिल्लूची आंघोळ झाली, दीपका दीपकने आंघोळ वगैरे तिची घातली. केस थोडेसे ओले होते, त्याच्यामुळे ते विंचरले नव्हते, असेच होते. आणि सध्या टी व्ही बंद असल्याने आणि स्क्रीन टाईम बंद असल्याने तिच्या अशा ॲक्टिव्हिटी चालूच असतात. आंघोळ केली, उठली, काही झालं तरी ती स्लायडिंग, तो घोडा आणि भरपूर काही अशा गोष्टी ती खेळत असते. सो अशी अशी खेळते ना तर ती दमून जाते आणि मोस्टली करून ना तिची ॲक्टिव्हिटी होते. अजून दोन तीन गोष्टी आहेत ते मी मागवल्यात, त्या आल्या ना की मी तुमच्याजवळ शेअर करेल. आणि आता तुम्ही स्लायडिंगवर पण बघितलं, थोडासा तिचा पाय हे झालेला, ती नीट बसत नाही अजून, पण होईल प्रॅक्टिस हळूहळू. आजच्या दिवसात ती शिकून जाईल भरपूर गोष्टी. बॅलेन्सिंग वगैरे आधी खूप घाबरायची, आता नाही एवढी घाबरत. आणि आता बघा कशी चढते. म्हणजे तिला मी दाख ह्याला ना स्टेअर्स नाही आहेत, म्हणजे एकच आहे, त्याच्याने तिला एवढं जमत नाही आणि तिचा पाय त्याच्यात पुरत नाही, अडकून जातो. सो मी सोफ्याला अशा प्रकारे लावलं आहे आणि तिचं असं आता चालू असतं उलटं सुलटं, त्यामुळे लक्ष ठेवावं लागतं. कधी ती उभी राहून चालते, म्हणजे जसं गार्डनमध्ये मुलं करतात ना तसं ती बघते आणि बरोबर तेच करते. इवन गार्डनला गेलो ना आम्ही तरी पण ती स्लायडिंगनेच खेळते. आणि आता बघा, म्हणजे कधी कधी टँड्रम्स असे असतात ना तिचे की वस्तू फेकून पण देते ती. भरपूर काही गोष्टीला फेस जावं लागतं. सडनली आपण स्क्रीन टाईम वगैरे बंद केला ना तर तर सो आता ती मस्तपैकी खेळत वगैरे होती. दीपकचा टिफिन वगैरे भरायचं पण होतं मला आणि हल्ली तिच्याकडे नीट लक्ष द्यावं लागतं, कारण का इकडून उड्या मार, तिकडून उड्या मार, भरपूर गोष्टी ते करते. आणि तिचं ती बडबडते, काउंट करते वन टू थ्री आणि टेन आलं ना की बरोबर ती स्लाईड करते. तेच तिचं चालू होतं वन टू थ्री फोर. आणि केसं पण तिची कट केलेली, पण आता असं वाटतं की थोडेसे अजून पुढून कट करावे, त्यामुळे बघूया कधी टाईम भेटतो. आणि आता मी खाली जात होतो, दीपक ऑफिसला निघालेला. मी म्हटलं आता हिला खाली घेऊन जाते, नाहीतर मग ती अजून क्रँकी होऊन जाईल. स्क्रीन टाईम असलं की थोडंसं ते तिचं होऊन जातं मॅनेज. सो मी म्हटलं चल खाली जाऊया, ॲटलिस्ट ती दमेल तरी आणि खेळेल तरी. सो तिला खाली घेऊन जायचं होतं. सो रेडी वगैरे केलं मी तिला आणि काही काही गोष्टी मी मध्ये मध्ये विसरतच होती. सो सारखं सारखं आत बाहेर आत बाहेर चालू होतं माझं. नंतर फायनली मी निघाली आणि दीपक आम्हाला बॅक साईडून सोडणार होता. पिल्लू दीपकच्या पाठी लागली आणि दीपक असला की तिला बाईक लागतेच लागते. सो दीपकने तिला असं पुढे उभं केलं. थोडंसं तिला जमत नाही, पण थोडीशी सवय लावतो आहे. सवय म्हणजे तिला कधी आम्ही असं पुढे बसवणार नाही. इथल्या इथे तिला थोडंसं जरासं चेंज आणि अगदी जवळ आहे, फक्त असा टर्न मारून जायचं होतं आम्हाला. आणि बिल्डिंगच्या मेन गेटला म्हणजे बॅक साईडला, बॅक साईडून पण असा शॉर्टकट रस्ता आहे, तिथे तो आम्हाला सोडणार होता. मग तिथून येऊन परत आम्ही असं खेळणार होतो बाहेर, तिला ग्राउंडवर असं रोडवर असं फिरवणार होती. सो आता आम्ही चाललेलो आणि मस्तपैकी एन्जॉय पण करत होते. तिला पुढे का नाही बसवत मी, कारण का आमच्या इथे ना डस्ट खूप उडते त्याच्यामुळे. आणि हा जो आहे ना, हा आहे बॅक साईडचा गेट. इथे आता दीपक आम्हाला उतरवेल आणि तो पुढे ऑफिसला चालला जाईल. आता रुटीन सध्या आमचं असंच चालू राहील, जसं मी आज तुमच्याजवळ शेअर करते. मी ब्लॉगिंगची सुरुवात पिल्लूपासून केलेली.
खाली गेलेलो, खाली काही शूट करता आलं नाही, कारण का पिल्लू आहे ना रस्त्यावर धावतच सुटते, गाडी वगैरे येते. बिल्डिंगच्या खालच्या पॅसेजमध्ये नाही ती एवढी खेळत, रोडवर वगैरे असं चालते वगैरे फिरते. बिल्डिंगमध्ये थोडंसं असं पॅसेजमध्ये खेळते. जर मुलं असतील ना तर ती खेळते, नाही तर मग तिला असं रोडवर फिरायचं असतं. सो तिला फिरवून वगैरे आणली. लवकर येणार तर नव्हती, आता सव्वा सहा झालेत. आम्ही साडेपाचच्या दरम्यान असं काहीतरी गेलो आणि सव्वा सहाला आलो. म्हटलं जरासं अजून फिरवेल काळोख होईपर्यंत, पण तिने केली पॉटी, सो त्याच्यामुळे आम्हाला यावं लागलं. आणि आता ती खाते असतात ना डाले चिवडामध्ये, ते दिलं आहे तिला, ते ती खाते. दमली आहे अक्षरशः खूप, आल्या आल्या खालीच झोपली ती. सो आता मी चहा घेते आणि पिल्लूला बघू आता काय करायचं, अजून डिसाईड नाही आहे. दुपारी डाळ भात भरवलेलं आणि आम्हाला केली आहे गवारची भाजी. सो आता पटकन आहे ते मी काय करायचं डिसाईड करते आणि बाकी सगळी कामं झालेत. आणि हां, पिल्लूला मी आज आम्ही आज टी which लावला नाही, अजिबात लावला नाही. आणि तिने काहीच असं हे केलंच नाही, कारण का तिच्याकडे टॉईज खूप आहेत, स्लायडिंग आहे, इवन ही स्लायडिंग आहे, त्याच्यामुळे ती त्याच्यातच रमून गेली आहे. एवढा काय तिला फरक पडला नाही आहे असणे आणि आणि नसण्याने. सो चला आता बघूया आज काय काय होतं आहे ते. खेळू आता काय, हा तर नवीन गेम काढला आहे, खेळते. मला लागलेली भूक, मी चपाती भाजी खाऊन घेतली, कारण का दुपारी ना लवकर जेवलेली, सो मी जेवून घेतलं. आता हिला बाल्कनीत जरा वेळ खेळवते. आज कशी तरी डायव्हर्ट करायचं, मग अजून पण ती बोलली नाही टी व्ही लावून. पिल्लू ये, चल पिल्लू, पिल्लू ये. आज आत्ता करायची म्हणजे आज करून ठेवायची आहे पावभाजी उद्याच्या ब्रेकफास्टसाठी, कारण का काल काय केलेली मी भुर्जी पाव केलेली, त्याचे पाव शिल्लक आहेत आणि थोडासा फ्लावर आहे, वाटाणे काल आणलेली, ती भाजी पण साफ करायची आहे. पावभाजी करून घेईल मी. हिला बघून बघून हिला काहीतरी किचनमध्ये दिलं की ही पण करत बसते, हलवत बसते भाज्या बिज्या. तो असं काहीतरी देईल तिला, ती खेळत बसेल. आणि माझी पावभाजी पण करून येईल. तर पावभाजी शिळी चांगली लागते, इवन चिकन पण असतं ना, ते शिळं चांगलं लागतं. सो आता आहे ना मी एक एक आहे ना ते सगळं क्लीन करते सगळं. काय आहे तिथे गॅप आहे ना, तिथे तिचा बोट चिमटून जाईल. सो हे जे पिंक कलरचं दिसतं ना वॉल, काय म्हणतात सेफ्टीचं, ते तिथे मला लावायचं आहे, पण ते होतं ते मी वॉलला लावून टाकलं किचनच्या. सो तो गॅप राहतो आहे, त्याच्यामुळे मग आता डी आय वायमधून आम्हाला आणावं लागेल. ती कसं ओपन बंद ओपन बंद बंद करते ना, तिला कळत नाही, ते अंदाज तिथे हात ठेवून दिला ना ते बोटं चिमटून जायची, त्याच्यामुळे मग ते. आणि इथे घोडा घोडा होतो, पण त्याच्यावर तिला अजून बॅलन्स नाही येत, त्याच्यामुळे ती नाहीच खेळत ते. आणि मला पण रिस्की वाटतं पाठी सपोर्टला असं काही नाही आहे त्याच्यामुळे. सो आता पटकन ना करून घेते क्लीन घेवडा.
ते पिल्लू ना, अगं ते काढायचं नसतं ग, जरा वेट करा, जरा वेट करा. माचीस काढलेलं आता बघा तिला तेच हवे. काय काय करायचं आता, ते दिल्यानंतर धिंगाणा घालेल. आता काय लक्ष ठेवावं लागेल. दिवा वगैरे जस्ट लावले. आधी देवारा असा होता पण ती चुकीची साईड होती, काका बोलले मला. सो आता त्याला असं टर्न केलं. आता साय जी देवाची पोजिश काय बोलतात साईड आहे, दिशा आहे, ती आता बरोबर आहे. आता बाल्कनीमध्ये जायचं आहे मला, कपडे सुकत घालायचे आहेत. जे दोघांचे कपडे लावलेले ते झाले. आता ते मशीनला मशीन बंद करा, बंद म्हणजे कपडे सुकत घालायचे, ते करेल आता, सुकत घालेल. घेवडा आहे तर मी आता अर्धाच ठेवून देते साफ करायचा, कारण का आता मला ना तुम्हाला बोलली ना मगाशी की मला पावभाजी करायची आहे, त्याच्यासाठी मला वाटाणे साफ करायचे, थोडे वा थोडे वाटाणे क्लीन करते. अर्ध लक्ष तिच्याकडे, कारण का त्याच्याकडे माचीस आहे तोंडात घातल्यानंतर बापरे वाटाणे बघा कसे आहेत पुरे पुरे. सो पुरे एकदम हे झाले. काल फ्रीजमध्ये ठेवायला विसरली, कालच आणलेले मी, आणि फ्रीजमध्ये करेल क्लीन करेल क्लीन पण ते राहून गेलं. मला हे धुवून हे करावे लागतील. तर तुम्हाला मी सांगते, म्हणजे लोकांच्या मनात क्वेश्चन येते येतीलच काय काय लोकांच्या, की स्क्रीन का बंद केली. तुम्ही बघितलात काल आम्ही डॉक्टरकडे गेलेलो, रुटीन चेकअप होतं त्याच्यासाठी डॉक्टरकडे गेलेलो आम्ही. नंतर मग मी त्यांच्याजवळ असंच आम्ही नॉर्मल डिस्कशन करत होतो. पिल्लूला त्यांनी विटॅमिनचे वगैरे औषध वगैरे दिलेत, डिवॉर्मिंगचे वगैरे असं त्यांनी सांगितलं भरपूर गोष्टी, त्या तिला दिल्या. आणि थोडंसं मग आम्ही त्यांना असंच विचारलं की दोन वर्षाची मुलं तुम्ही असं बघितलं असेल काय काय मुलं भरपूर बोलतात, म्हणजे भरपूर त्यांना कळतं, पिल्लूला पण कळतं, कळतं असं नाही आहे, बोलते ती बऱ्यापैकी, पण जेवढं हवे ना असं मी बघते बाकीच्या मुलांना तेवढं नाही बोलत, बोलतात हळूहळू. पण मी त्यांना विचारलं की असं का होतं, असं गावच्या ठिकाणची मुलं तुम्ही बघाल ना तर ती भरपूर बोलतात, पिल्लूच्या एजची पण वगैरे. म्हणून मी त्यांना असं जस्ट विचारलं तर ते बोलले ना तुम्ही आहे ना स्क्रीन एकदा ना झिरो, ती सगळं ती शेप्स वगैरे, colours, numbers, A to Z, बाकीच्या गोष्टी आपण नॉर्मल बोलतो ना, दे आण घे किंवा काही काही गोष्टी तिला कळतात, चम्मच डिश बीश सगळं तिला कळतं, पण काही काही गोष्टी ती बोलते पण काही काही ती नाही बोलत. मग त्याच्यासाठी काय आलं हॉर्न होता ग. ती काही काही गोष्टी ती बोलत नाही एवढ्या. सो आम्ही त्यांना विचारलं की असं का, तर ते बोलतात, ते बोलले की तिला ना स्पीच डिले असेल. म्हणजे का होतं ते, असं कोणता डिसीज नाही येतो, ते का होतं आपण स्क्रीन वगैरे दाखवतो ना, मग त्याच्यामुळे त्यांचा थोडासा गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. जर पिलू ना, जर आपण त्यांना स्क्रीन नाही दाखवलं ना, मग ते असं आपल्यामध्ये इन्व्हॉल्व किंवा सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होतं. आता माझं कसं व्हायचं, मी काम करताना तिला कधीतरी असं स्क्रीन लावून द्यायची, तुम्ही इथं बघितलं असं, पण आता ते पूर्णपणे मी बंद केलं, तिला स्क्रीनच लावली नाही आहे दोन दिवस. आज सेकंड डे मी नाही लावले स्क्रीन. सो आज ती थोडंसं आहे नॉर्मल, काल एवढी नॉर्मल नव्हती पण आज ती आहे. आणि सो त्याच्यामुळे मी लाव स्क्रीन बंद केली. आता बघूया. आणि स्क्रीन बंद करणं एकदम काय काय मुलं नाही हे करत आणि काय काय मुलांना इझिली हे करून जातात. काल पिल्लू तुम्हाला सांगते खूप खूप म बोलतात ना, खूप म्हणजे इरिटेट झालेली. तिचं म्हणणं होतं लावा एकदा तरी, पण आम्ही लावलंच नाही जरा पण. सो आज ती आहे नॉर्मल. आज तिला मी खाली वगैरे भरपूरदा फिरवून आली, पॅसेजमध्ये खेळली. आता तिला बाल्कनीत नेते, कपडे सुकत घालायचे, तिला पण आता एंगेज करेल मी असं, आणि परत एकदा खाली घेऊन जाईल, असं काहीतरी मला तिला करावं लागेल. आणि मला कमेंट पण आलेली की तुम्ही तिला प्ले ग्रुपला टाकणार आहेत का, त्याच्याविषयी पण आम्ही डॉक्टरांजवळ कन्सर्न केलं. ते बोलले की आता play group का आलाय, कारण का कसं आपण बिल्डिंग्समध्ये वगैरे राहतो, मुलं वगैरे अशी नसतात. गावच्या ठिकाणी कशी मुलं वगैरे छोटी छोटी खूप असतात खेळायला मुलांसोबत, त्याच्यामुळे त्यांचं बोलणं वगैरे खेळणं वगैरे होऊन जातं. मग आणि मुंबईच्या मुंबईच्या ठिकाणी ना असं play group का असतं, कारण का इकडे कसं मुलांचं जास्त कम्युनिकेशन होत नाही किड्ससोबत, म्हणजे लहान मुलांसोबत किंवा सगळ्यांसोबत ॲक्टिव्हिटी होत नाही, मुलांसोबत खेळणं एवढं होत नाही इथे. गावच्या ठिकाणी होऊन जातं, होल डे मुलं अशी मुलांसोबत अंगणात वगैरे खेळत राहतात त्याच्यामुळे. पण इथे मुलं आहेत, पण अजून आम्ही असा विचार केला नाही आहे की तिला प्ले ग्रुपला टाकायचा. टाकू आम्ही, असं नाही टाकणार नाही. काय खाल्लंस तू? टाकू असं टाकणार नाही असं नाही आहे, पण अजून त्याच्यावर विचार नाही केलाय. जर जसं म्हणजे मी डिसाईड करेल तुम्हाला सांगेल, पण एवढ्यात तरी मी नाही टाकणार आहे तिला, कारण का तिला अजून एवढ्या गोष्टी नाही समजत टाकायला. थोडंसं तिला अजून समजून दे मगच टाकेल. सो एवढंच तुमच्याजवळ मला शेअर करायचं होतं. मला मी कालच डॉक्टरकडे जाऊन आली आणि मला बरोबर ती कमेंट आली प्ले प्ले ग्रुपवाली, सो म्हणून मी तुम्हाला सांगितलं त्या गोष्टी. सो चला आता वाटाणे ऑलमोस्ट अर्धे जेवढे हवेत मला तेवढे मी साफ केलेत. आता पटकन पावभाजी घालून, पावभाजीची जी असते ना आपण कुकरला लावतो ते करून घेते. सारखं पाटी का बघते, कारण का हिच्या हातात माचीस आहे, ते तोंडात घातलं तर कुठे चढतेस.
कुठे चढते? हे बघ, हे काय आहे? हे बघ पिल्लू, हे घे. चला, पिल्लूला शेक केलंय, बनाना शेक. ते बरं जण पिल्लू बघायते हे करते, तिला दाखवू शकत नाही कारण का तिने आता भिजली ना, मग तिला पॅन्ट नाही घातली आहे त्याच्यामुळे. सो ही अभ्यास चालू आहे आणि मी तिला शेक भरून घेते पटकन. चालू झालंय. हे बघ, हे बघ दिसी, हे बघ, हे काय आहे? हे बघ, हे सर्कल. हे काय आहे? म्हणजे हे काय कशी रडते बघ, काय कशी रडते. हे बघ, हे बघ, हे बघ. This is this is हा पाय नाही लावायचा. This is हा rectangle and this is पाय नाही लावायचा, hexagon, right? This is, what is this? This is हा this is, yes, this is and this is apple. This is ball. Circle नाही, ball आहे तो राणी. And this is this is cat. And this is, what is this? Ah, this is ची ची. आता परत हा, हं? परत हा, हं? परत परत. This is This is triangle and this is huh? What is this? This is hmm, hexagon. And this is
What? What is it?
rectangle. Ha, good girl. And this is what is this? This is तिकडे नाही बघायचं. हे बघ, हे काय आहे? हे काय आहे? This is, तिला हाय कर. हाय तू कर. Hi guys. This is A for.
So तिचे टँट्रम्स वाढलेले. सो आता म्हटलं बॅट बॉल घेऊन बाहेर जावं, खेळावं. थोडंफार खेळली, नंतर मग नाही खेळली, मग दुसरा काहीतरी होतं. मग रनिंग करत होती तिचं वन टू थ्री गो असं काहीतरी डायवर्ट करण्यासाठी मला भरपूर साऱ्या गोष्टींना फेस जावं लागतं.
मला करते मी करते पावभाजी, तोपर्यंत पिल्लूला मी कार्ड्स दिले, थोडंसं काय काय काढून दिले, तिला आवडतं ते कार्ड्सनी खेळते. भाजी पण तेवढीच क्लीन झाली, पॉसिबल नाही होत पटकन झिरो टाईम स्क्रीन करायला. पटकन पावभाजी घालून घेते. हे सगळं स्मॅश केलं आहे, कांदा वगैरे कापते, टोमॅटो कापते आणि पटकन फोडणी देते क्विक अशी इन्स्टंट पावभाजी अशी माझी.
एवढ्या फास्ट पावभाजी केली आहे ना मी, पण केली आणि चांगली झाली आहे. सो हा आमचा रात्रीचा सकाळचा ब्रेकफास्ट आहे. सो मी आत्ताच करून ठेवलं, मग सकाळी गडबड नको. थंड झाले की फ्रीजमध्ये ठेवून देईल मी त्याला.
Pink. And what is this? And this is color apple. And this color?
S A A A A A K S
तिला ना हा this is
A A A
apple नाही बोलते तर काय बोलते? ए ए ॲपल म्हणजे ॲपल.
ते शूज घालायचे तर मी तिला नवीन घातले, तर तिचा बघा शूज घेऊन ये. अगं हे राहून दे, शी येत ते घातलेस ना, चल चल
D
चल.
U.
तिला फिरवून खेळवून वगैरे आणले, सगळ्यांसोबत खेळली वगैरे. आणि घरी आल्यावर मी तिला होममेड सॅलेक्स करत होती, कारण का काही मला करायला जमलं नाही एकटीच्याने, कधी कधी पॉसिबल नाही होत. सो होतं ते केलं. आणि माझ्या अर्धी भाजी साफ करायची राहिली ती चालू होती. थोडीशी मी मुगडाळ घेतली, तिला देखील दिली आणि तिची खाण्याची पद्धत बघा.
आणि साडेनऊला मगाशी मी पिल्लूला खाली घेऊन गेलेली परत एकदा. आज मी ती तिला दिवसात ना तीन चार वेळा घेऊन गेले खाली आणि डायवर्ट करण्यासाठी आणि झोप उडवण्यासाठी. मेन म्हणजे ना तिला झोप आलेली, त्याच्यामुळे मग मी तिला खाली घेऊन गेले. खाली सगळ्या लेडीज वगैरे होत्या, त्यांच्या बेबीज होत्या, त्यामुळे मला एवढं शूट करताना जमलं. सो गप्पा वगैरे मारत होती पिल्लू पण, ते बॉल्स वगैरे सोबत खेळत होती. नंतर मग तिला जबरदस्ती घेऊन आली, कारण का एकमेकींचा बॉल मागतात आणि मग र रडत बसतात. आणि ती पण नंतर पिल्लू पण थोडीशी क्रँकी झाली, तिला भूक लागलेली. सो आली घरी, तिला भरवलं. आज मी होममेड सॅलेक्स केलेलं तिला, कारण का आज मला बनवायलाच टाईम नाही भेटला. पिल्लू बोली ना स्क्रीन टाईम पुरा झिरो केला, त्याच्यामुळे ती थोडीशी तिला नवीन नवीन काहीतरी इन्वॉल्व करते तिला गोष्टी, त्याच्यामुळे मग ती मध्ये मध्ये क्रँकी होत होती. आता ती खेळते मटारसोबत, मस्तपैकी चालू आहे तिचं. आता ते काही मटार आहेत ते नखाने असे कुडतुडून कुडतुडून बारीक केले तिने, ते पण घेतलेत मी. आणि आता तिला ऑलमोस्ट अकरा वाजले, तर तिला फ्रेश करेल थोडंसं, कारण का भरपूर वेळा खाली गेले, मातीत खेळली आहे, दगडी उचलल्यात, काय म्हणजे जे काय करायचं होतं ना ते मी आज तिला करून दिलं. जेवढं दमायचं तेवढं दम, आणि केवढी खाली मातीत खेळ, खाली बस, लोळ, काही कर, सगळं तिला मी आज करून दिलं. आधी आहे ना मी खूप हे नको करू ते नको करू, हात धुवा, हे धुवा, पाय धुवा, याव करा त्याव करा, ते सगळं सोडून दिलं मी. दोन दिवसामध्ये मी सगळं सोडून दिलं. तिला काय जे करायचं आहे ना तेवढं मनसोक्त कर, आणि रात्री काय आहे ना ते एकदाच तिला वॉश आणि काय असेल ना ते करेल असं ठरवलं. सो मी आज काय तिला जास्त धुवाधुई केली नाही, जे हाय तसंच तिला लोळू दिलं. आणि आता चालली आहे मटार. पिल्लू नो! आणि मटार असेल ना ते भेटणार नाही कचरा काढून पण ते किती गोळा करू. तू काय खाल्लंस ग? सो चला आता तिला पटकन फ्रेश करेल आणि ती पावभाजी पण काढायची आहे एका ह्याच्यामध्ये, फ्रीजमध्ये ठेवायची आहे, भांडी पण घासायची आहेत आणि पुरा हा बेडरूम मला सॉरी हॉल मला पुरा आवरायचा आहे. आज ना हॉल माझा पुरा play group प्ले ग्रुपला जशी खेळणी टॉयज वगैरे ठेवतात ना तसं झालंय. अगं राणी असं नाही करायचं. तिने खालीच टाकलं सगळं. कशी कोचते बघा त्याला, असे तुकडे करते बारीक, पुरा कोचून कोचून काढते.
आणि आता बघा सकाळपासून क्रँकीनेस होता. आता तिला आंघोळ वगैरे घातली, रेडी वगैरे घेतलं आणि सध्या ना मी तिला डायपर लावते, कारण का पाण्याचा जो इंटेक आहे ना तो तिचा खूप झाला आहे प्ले प्लेमुळे. आणि रात्री झोपताना ती ऑलमोस्ट तीन चार वेळा तरी शू करते आणि मग तिची झोप मोड होऊन जाते. त्याच्यामुळे मी हा सेकंड का थर्ड डे मी तिला डायपर लावते, कारण का ॲक्टिव्हिटीज खूप व्हायला लागली आहे तिची, त्यामुळे तिला तहान पण लागते. आणि झोपायच्या टायमिंगला बरोबर त्यांचा जो बोलतात ना एनर्जी लेवल हाय असते आणि क्रँकीनेस जातो. सेम पिल्लूच्या बाबतीत आज असंच सेम झालं. आणि जसं मी तिला रेडी केलं, जशी ती रेडी झाली आणि तिचा क्रँकीनेस बघा गेला आणि ती इतकी मूडमध्ये होती ना खेळायला, खूप म्हणजे खूप खेळली ती झोपायच्या आधी. ऑलमोस्ट तुम्हाला सांगते तिने आहे ना, मी तिला बाराच्या दरम्यान असं रेडी करायला घेतलं आणि ऑलमोस्ट ती एक तास एवढी खेळली ना, मस्त खेळली. मग मी पण तिच्यासोबत थोडंसं एन्जॉय केलं. आणि पुढे तुम्ही बघालच ती माझ्यासोबत कशी गाणी वगैरे बोलते आणि हिंदी पण गाणी बोलते, मराठी गाणी बोलते, इंग्लिश पण गाणी बोलते. म्हणजे कळतं आपल्याला काय बोलते ती, बोलते ते बोलते कसं तरी बोलते ती. आणि आता स्लायडिंगवरती चढायला शिकली प्रॉपर अगदी नीट. सकाळी बघितलं तुम्ही तिला एवढं जमत नव्हतं, घाबरत घाबरत चढत होती, पण आता एकदम नीट चढायला लागली, कारण का आज होल डेमध्ये तिने एवढी स्लायडिंगवर मज्जा केली ना, खूप मज्जा केली. आणि आता तिच्या हाईट एवढी स्लायडिंग झाली, थोडीशी छोटी पडते पण ती पण एन्जॉय करते मस्तपैकी. आणि जो बॅक साईडला आहे ना घोडा टाईप आहे, त्याच्यावर पण ती आज फर्स्ट टाईम बसली. त्याच्यावर ना ती घाबरत होती, कारण का तो हलायचा, त्याच्यामुळे ती थोडीशी घाबरत होती. पण आज ती फायनली कशी तरी बसली आणि मी एवढी शॉक झाली ना ते बघून. मी लिटरली दीपकला फोन केला आणि दीपकला दाखवलं, बघ दीपक ही कशी काय बसली आज. आणि बसण्याचा रिझन म्हणजे तिच्यासोबत ना मी एक गाणं बोलायला लागली आणि ते गाणं ती बघायची आधी, तेव्हा त्यांच्याकडे पण असंच सेम टॉय होतं. सो माईट बी तिला ते फिलिंग आलं असेल आणि ती बसली असेल. आणि आता तुम्ही बघताय की मस्तपैकी ती स्वतःच चढते, पुढून पण चढते, पाडून पण चढते, बॅलेन्स करायला शिकली, स्लिप झाला की कसा तो पाय कंट्रोल करायचा ते शिकली. म्हणजे आता छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, ज्या मी तिला त्या गोष्टींसाठी मी घाबरायची ना, त्या गोष्टी मी तिला आता करून देते. म्हणजे हाईटवर चढायला मी घाबरायची तिला की ती पडेल बिडेल, पण पडते ती, पडत नाही असं नाही, रडते, लागतं, सगळं काय होतं, पण मी होऊन देते. फक्त एवढंच थोडंसं इंजुरी होण्यापासून आपण अवॉइड करायचं, त्या गोष्टीवर आपण लक्ष ठेवायचं.
के दौड़ा लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 धूम उठा के घोड़ा. लकड़ी की काठी, काठी पे गोला, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा. ये Clap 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 clap. परत लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा. ये क्लॅप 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 क्लॅप. परत लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा धूम उठा के दौड़ा. ये परत परत लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा धूम उठा के दौड़ा. ये बाय बाय करा, बाय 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 बाय. तू कर बाय बाय, बाय बाय करा, हाय करा, हाय. लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा धूम उठा के दौड़ा के दौड़ा. लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा धूम. मान तिची दुखेल पिल्लू, मान दुखेल ना तिची. धूम उठा के दौड़ा. लकड़ी की काठी. तिचे हात पकड, इथे पकड, हिचे हात, हिचे हात पकड. लकडी की रासचा राऊंड हा खेळायचा. तरी पण तिकडे बनाना बघते खाते का. बनाना भरवते आणि झोपवते तिला. आली आहे झोप, डोळे मिटते ती लिटरली. पटकन भरवते आणि पसारा बघा काय झालं. घराची अवस्था बघा. पिल्लूनी बनाना खाल्लं, ते तिथेच ठेवलं मी, कारण का ती स्लायडिंगवर चढते ना, मग भीती वाटते मला, पडली बिडली अशी चढते उलटी. पडणार तर नाही, म्हणजे करते ती बॅलन्स पण कर. ते बघा असं चालू असतं. आणि ह्या दोन डॉल आहेत, त्यांना पण ती हे करते. हे बघा कसं चढ, बघा. वय इकडून चल तू, वय वय इकड नाही आहे, चल इकडून ये, इकडून इकडून चढ. चला आता झोपवते, आता झोप आली बाळाला आमच्या. चला चल चल, खाली बघ, खाली बघ, बनाना आहे. चल चलो अभी हम सोते हैं. आता बघा झोप आली चांगलीच.
सो असा केला आजचा दिवस आमचा. सो पिल्लूला मी झोपवली, आता बाहेरचं आवरेल. सो चलो बाय. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो.